नमस्कार मित्रांनो, तर गुड आफ्टरनून सगळ्याला. आता टायमिंग भरपूर झाला आहे. चहा पाणी तुमचं झालं असेल, जेवण झालं असेल. तर आमचं अजून करायचं आहे चहा पाणी. आता बारा एक वाजत आली आहे. ते आमचं काका होतं लिमगावला, आईची मावस बहीण. त्यांचं काका आमचं एक्सपायर झालं सकाळी. मग तिकडं मातीला गेलतो, मग तिकडनं मातीवर आलो आता. मग म्हणलं आता सकाळी दिलं आईला चहा करून, चहाने खाल्लं होतं आईनं. आणि आता म्हणलं शेवायचा भात करावं थोडा, तर काही खाऊ बी वाटत नाही दुसरं. आई म्हणली भाकर नको करायला, शेवायचा भातच कर म्हणली. एवढे राहिले ते शेवाय गेलेले अजून हे. ते बी काल कार्यक्रमाला गेल्यावर लय येडवणी झालं मला काल. असलं जी पोट दुखायला लागलं की नावच काढणार नाही. मग दवाखान्यात गेलो, तिथं मनोज भाऊनं नेलं बेंबड्याला दवाखान्यात. तिकडं कार्यक्रमाला गेल्यावर लय पोट दुखलं, म्हणजे असं आकडा झाल्यासारखं झालं. मी अक्षरशः असं रोडलं खाली झोपून असं रडल्यावर रडत होतो, असं लोळल्यावानी, पण मला काहीच कळना. पुन्हा मनोज भाऊनं दवाखान्यात नेलं. मग तिथं डॉक्टरनं गोळ्या औषध दिल्यात, पण ते म्हणला तुम्ही सोनोग्राफी करा मला रवा पोटाची. मागं एकदा केली तेव्हा आतड्याला सूज म्हणून सांगितलं होतं, तर म्हणलं अजून एकदा तुम्ही सोनोग्राफी करा. मग सोनोग्राफी केल्यावर कळलं म्हणलं अजून काय आहे नाही तिचं. पण जेवल्यावर माझं इथं असं जे पोट दुखतं का नाही, लय पोट दुखतं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आणि काल तर लयच त्रास झाला. मग ते डॉक्टरनं सांगितलंय पुरणाची पोळी, आणि त्या दिवशी सोमवारी सोमवार आता बाहेर गेल्यावर शाबू खाण्यात आला जरा, खाऊ नका म्हणला शाबू, पुरणाची पोळी, वडापाव, समोसा, पॅटीस. म्हणलं तिथं खातच नाही म्हणून मी पोळी बी खात नाही. मला लय आवडायची पोळी पहिली, पण नाही खात आता, मला त्रास होतो म्हणून खातच नाही. मग आता मनोज भाऊ म्हणलं एखाद दिवशी सवड झाली का आपल्या ह्याच्यात की म्हणलं येऊ बार्शीला जाऊ आपण.
बार्शीला जाऊन येऊ म्हणलं, सोनोग्राफी करून हे करून तपासू म्हणलं आपण. आणि तिथं गेलो, आमचं काका वारलं होतं. मला फोन आला सकाळी आमच्या दुसऱ्या मावस मामाच्या पोराचा. मला म्हणला योगी दाजी म्हणलं असं असं झालंय. म्हणलं काय, तर म्हणजे काकाचं वय झालं होतं बरं का, म्हणजे तरी चांगलं फिरत हिंडत होतं, एक ऐंशीपर्यंत वय असेल, पंच्याहत्तर ऐंशी. पण त्यांना अटॅक आला. त्यांचा फोन आला. मग मी रात्री मनोज भाऊच्यातच मुक्काम होतो का कार्यक्रम उशीर झाला म्हणून सकाळी लवकर येणारच होतो, पण सकाळी लवकर चालू, सकाळी मला वाटते सहा वाजताच एक्सपायर झालं. आणि मग मी गेलो परत मातीला. माती काही झाली अकरा साडे अकराच्या दरम्यान, बारापर्यंत थोडक्यात म्हणायचं आता एक वाजली आता. मग तिथनं लगेच आलो, मी आंघोळ केली, म्हणलं काहीतरी करावं डॉक्टर. आणि तीन गोळ्या खाल्ल्यात सकाळी, त्याच्यामुळं चक्कर आले होते, काहीतरी खावं लागतंय. आईला म्हणलो नाही मी. सारखी अशी ताण कोरडं नरडं कोरडं पडते, सारखी ताण लागते, आज सारखं ताण लागते. आणि पाणीच नुसतं पोटात पाणी पाणी पाणीच होतं या. मग मातीहून आलो, आंघोळ केली. आईला म्हणलं काय करायचं, तर आई म्हणली काय नको, छान नाश्ता केला सकाळी, भाकरी बी नाही केल्या, नको म्हणली भाकर बी, भातच कर. मग मला बी काय झालं, तिथं जड अन्न खाऊन कोण पोटच दुखतंय, आतड्याला सुजाई म्हणून सांगितलंय, पण सोनोग्राफी करा म्हणलं तुम्ही अजून. तिथे गेल्यावर आमची ती मावशी गळ्या मासली रडली की मला काकाचं काका वारले पण मला भाऊची एवढी आठवण झाली ना की त्यांना बी भाऊच म्हणायची. आम्ही काका म्हणतो पण त्यांची घरची फॅमिली भाऊच म्हणायची त्यांना. भाऊ असं भाऊ तसं भाऊ असं भाऊ तसं म्हणत मला <clears throat> लय वाईट वाटलं आणि भाऊचीच आठवण यायची. लय रडलो मी बी, मला लयच म्हणजे रडायचं आलं. <clears throat> कसं असतं एकदा आत्मा गेल्यावर लय अवघड आहे. आता भाऊचं आमचं सहावं मासिक येते आता सात तारखेला, किती दिवस झालं वाट भाऊचं असं झालेलं. आणि ते मला तिथं गेलं की मला भाऊचीच आठवण यायची. मी म्हणजे मावशीच्या गळ्यात पडून एवढं मग चार पाच पाच सहा मावशी आहे त्या, मावस आईच्या मावस बहिणी सात आठ नऊ जणी आहे त्या. आणि ती मावशीच्या गळ्यात पडून रडल्यावर मला इतकं जर आठव झाला का भाऊचा, मी भाऊ वारल्यावर रडलो असेल, एवढं रडलो असेल, मला वाईटच वाटलं. काय करायचं मित्रांनो, त्या कसं आहे, त्या त्याला काहीच तोडच नाही, म्हणजे त्याला काही अपिलीच नाही. देवाचं बोलवून आलं की जावं लागतंय. म्हणून हाय तवर चालून बोलून खाऊन पिऊन राहत जा. माझी विनंती आहे, जरी कोणी आईबापाला तिरस्कार करत असेल तर त्यांना अवश्य सांभाळ, हात जोडून विनंती का तर आईबापांनी जगदुनिया दाखवली आहे, त्यांच्यामुळं आपण घडलोय. आणि त्यांना जर आपण विसरायचं किंवा त्यांचं जर हे करायचं म्हणलं, काही काही ठिकाणी तर वाटण्या करते ती सहा महिने आई तो सांभाळायची, सहा महिने मी सांभाळायची, असं पण असं काही करू नका. कारण कसं असतं, आईवडिलासाठी काही गोष्टीचा त्याग करावा पण लागतो.
लय मला लय आठव झाला भाऊचा. मी आज हुंदकं देऊ देऊ रडला असं एवढं, पण मला तेवढा भाऊचा आठवण झाला नाही. आणि आमच्या आईसारखी पहिली तिकडे जायची ना लिमगावला मावशीच्या इकडं, आईची मावशी तिथंच होती आणि माझी मावशी बी तिथंच आहे. काय नाही हो, काका चालत बोलत अटॅक आला काकाला आमच्या. म्हणजे वय झालं पण अजून शेतातलं काम करत होतं, रानात फिरत होतं, सगळं करत होतं, पण अचानकच अटॅक आला. ते आमची मावस बहिणी तर लय रडत होते. कसं असतं, आई बापाची माया वेगळीच असते हो. आई बापाची हात जागा कुणीच घेऊ शकत नाही. एवढं राहिल्यात शेवाय अजून दिल त्या. आता यात थोडं तेलच टाकले, आई तुपाचं खात नाही. लय आठवण झाली भाऊची, माझं डोकं दुखायला लागले, एवढं रडलो मी. मला काकाला बघितलं आणि ती मावशी रडायला लागली की मला आमच्या भाऊची आठवण लय म्हणजे लय आठवण, मला माझं तीच चित्र डोळ्यापाशी राहतंय. काय एकदा माणसं माणूस गेल्यावर, एकदा माती आड गेल्यावर काय उपयोग नाही. आता घरकुल बी आमचं आले बांधायचे, <clears throat> आई तिकडे बाहेर बसली. आमच्या ते कुठं मी बी नव्हतो परवा दिवशी, आईचं आणि चुलतीचं काय तुम्ही झालं जेवण आमच्यात करत होती इथं, आणि आई झोपाय तिकडे चुलतीपाशी जात होती. काय तिला भांडणं झालं वाटते, चुलतीने शिव्या दिल्या, येऊ नको म्हणली, जाऊ नको. मग आता तिथे जातच नाही ते. आणि इथं झोपायचं हे जरा घर चिरल्या पडल्याने झाले म्हणलं. मग बहीण म्हणली आणून सोडव मुंबईला. म्हणलं बघू आता भावाचं सात तारखेला मासिक झालं का, मग रिजर्वेशन काढून आताच काढतो जाऊन, रिजर्वेशन काढतो आणि आईला तिथं सोडून येतो. कारण काय होते, चुलती बी एकटीच आहे, एकाला दोघी राहत होत्या इथं. काय नसते आमच्या झोपाय तेवढे जात होते बघा तिथं हातरून पांघरून, तिथं खायला प्यायला जेवण पिऊन सुद्धा सगळं घरनंच करून जात असते. काय नसते, एखाद्या वेळी वेळ वाईट येते, आज आमच्यावर आली. जाऊ दे, अजून तुमच्या कधी ना कधी येत असतं, खाली खेळ आहे. शिव्या दिल्या आमच्या आईला तिनं, त्याच्यामुळे आई पण रडली ती दिवशी. मी बाहेर होतो, म्हणलं जाऊ नको. मग दुसरी शेजारची ती भावकीतलीच आहे त्या, त्यांनी नेलं तिकडं. मग म्हणली आत्या, मी म्हणलं मी नाही आजच्या दिवस आयला तेवढं. आणि तिकडं त्यांच्या घरीच खायला बी दिलं तिनं आणि झोपायला बी दिलं. आता मी तर कसं कुठं नाही जाऊ, पोटा पाण्याला तर जावं लागतं आपल्याला, घरी बसून कोण देणार आहे. काम बघायचं, कार्यक्रम बघायचं. कार्यक्रमाला काय मला मनोज भाऊ फुकट नेत नाही तर पैसे देते तर.
थंबनेल बनवलं असतं बरं का, पण काय काय माझ्याकडे काकाचा फोटो बी नाही. काय माहिती त्यांच्यात कोणाकडे असला पाहुण्याकडे, तर त्यांना तर कसा मागायचा असला गोंधळ. तरी पण आमच्या काकांना भावपूर्ण श्रद्धांजली. मला भाऊची आठवण झाली आज. खरंच मी लय रडलो अहो, मला वाईटच वाटलं, म्हणजे भाऊची आठवणच झाली मला तेवढी आज. मावशी म्हणायची बघ की तुझ्या आईसारखंच मला बी करून ठेवलं देवाने. मस्त मला वाटायचं आईला आई मरण यावं, भाऊच्या आधी मरण यावं. पण काय करायचं, तिथं कुणाचं चालत नसतं काय ना गोष्टी आहेत त्या, त्या आपल्या हातातल्या गोष्टी नाही त्या. तशी मावशी म्हणायची बघ की मला तुझ्या आईसारखंच देवाने कसं केलं, मला काय नेलं नाही आधी. तर काय म्हणलं मावशी, आपल्या हातातल्या गोष्टी नाही त्या. मी तर रोज देवाला साकडं घालायचो, माझ्या आईला आई मरण यावं दे. कारण आमच्या आईनं पंढरपूरच्या वाऱ्यान हिन दिंडीत हिन लय काय काय केलेलं आहे. तसं म्हणलं त्या देवा म्हणजे झालं तसं देवासारखं, तसं जर घडलं असतं तर बरं झालं असतं, पण काय तिथं कोणाचं चालत नाही. खायची सुद्धा इच्छा नव्हती काय. भात केलाय आता का रात्री मी <clears throat> काल मनोज भाऊजी ते चार वाजता जेवलेलो आहे, रात्री पण नाही जेवलेलो. त्यांचे मेहुणीचे ते कार्यक्रम ते जवळच होता, मग तिथे गेलो. मग त्यांनी काल चार वाजता जेवल्यावर अजून काय नाही खाल्लं. आता भाकरी बी काय बी नको म्हणलं, आपलं भातच करावं थोडा. लय आठवतं मला तिथं रडलेलं, तिथं मावशी रडलेलं तसं दिसतं चित्र ते. काका वारलं आणि काकाला बघून आम्हाला भाऊची आठवण झाली. परत एकदा मित्रांनो आमच्या काकांना भावपूर्ण श्रद्धांजली. आमचं भाऊचा आता सातवं मा सहावं मासिक येते या सात तारखेला, सात जूनला. तर आमच्या भाऊच्या पण आत्म्याला शांती मिळू दे. आईला इथं तिथं बसायचं म्हणून आपल्या आईला नेऊन घालत मुंबईला. आता बघू रिझर्वेशन तिकीट भेटल्यावर. बाच्याला यायला बी टायमिंग नाही, त्याला काम आहे. <clears throat> असं मित्रांनो, असं दिवस कसं काढल्याशिवाय भाग नाही. आईवडिलाला सांभाळा, आईवडिलाचा आशीर्वाद असतो, आईवडिलाचा तिरस्कार करू नका. मला आज लय आठवलं. मला तुम्ही म्हणता योगेश भाऊ सारखंच तुम्ही कसं शब्द म्हणता ते, मला लय आठवलं, मला लय आठवलं. खरंच मला आठवलंच आवलं. म्हणजे चित्र आमचं भाऊ ज्यावेळेस वारलं होतं त्यावेळेस चित्र मला डोळ्यासमोर दिसायचं सगळं. एवढी ती रडत होती बिचारी बहीण, मावस बहीण माझी, मला पण रडू यायचं.
असू द्या काय. चला, आमच्या काकांना परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. चला मित्रांनो, करतो, आईला पण देतो भात, मी पण खातो थोडं, गोळ्या खाल्ल्या तिथे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.